बीबी श्रीराम गणेश मंडळाने केले रक्तदान शिबिर. आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीबी प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस वार शुक्रवारी रोजी श्रीराम प्रतिष्ठान आयोजित श्रीराम गणेश मंडळ बीबी यांनी श्री गणेश उत्सव पर्वानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. रक्तदानाची सुरुवात ही श्री गणपती बाप्पाच्या आरतीने झाली. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील साहेब, माजी सरपंच बबन बनकर, सरपंच पुत्र दीपक गुलमोहर, अमोल मुळे, बद्रीमामा बाहेती, रमेश आंधळे, प्रवीण धाईत, निलेश भांगडिया, संदीप बनकर, केशव डहाळके, डॉक्टर असोसिएशन यांची उपस्थिती होती. रक्तदानाची सुरुवात झाल्यानंतर एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. तर श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनुभाऊ कायंदे, उपाध्यक्ष अभिषेक भालेराव, सचिव आकाश बनकर, कार्तिक धाईत, चेतन ढाकणे, महेश धाईत, सागर मुर्तडकर, गोलू मुर्तडकर, विशाल मुर्तडकर, तुषार मुर्तडकर, धनु सानप, ओम मुळे, बाळू दिनोदे, नूतन काळुशे यांनी सर्व रक्तदात्यांचे प्रमाणपत्र देऊन आभार मानले. त्याचप्रमाणे पूर्ण रक्तदान शिबिर पूर्णत्वास नेण्यासाठी श्रीराम प्रतिष्ठान व श्रीराम गणेश मंडळ बीबीच्या सदस्यांनी मेहनत घेतली.
माझ्याकडे दुखतात त्याला म्हणायचं रातच्या आधी.
बॉल प्रेस करा जरा, दाबून ठेवा.
बस काय नाही होत.
ठीक आहे दादा.
काय नाही होत.
अहो काय नाही, ते नाटके सांगू राहिला मानसिक काय.
आम्ही नाही म्हणून दोन दोन आणले यांना.
नाही नाही, मी मी तुला आवाज दिला ना. हे गाडी पाटलाच घ्या.
ती लगेच सुरुवात करतो खायला.
जमलं का?
मोकळं मोकळं बोला, बोलला असतं ते, पण ते कसं आहे, फोडलंच जाते.
चल बोराटो, कसं वाटतं? बरं वाटतं.
सवय ना ते.
सवय आहे का तुम्हाला? पण तुम्ही जर आले असते इतके वेळ झाले असते मग.
नाही नाही, गरम पडली, गरम पडली.
घ्या घ्या
नाही.
मार्गावर मार्गावर बांगलादेश.
याचा फोटो घ्या हो खाली जे आहे तिथं तो काय देवकर मामा जे
विठ्ठल मामाला फोन लावा ना. विठ्ठल मामा ते रक्त काढून घेऊन.
बसून घ्या बँकवाला.
खूप छान दिसत पहिली वेळ होती पण खूप छान नियोजन झालं, रक्तदाते पण छान झाले.
नाही, पहिली वेळा मॅडम. म्हणजे नियोजन काय आहे, हे नियोजन एकट्याने केलं पाहिजे, तसं काही नाही. काय आहे, नियोजन करायला काही टाइम लागत नाही आम्हाला.
हो ना. बरोबर आहे.
कारण हे म्हणजे पोर आहेत ना, हे काम.
पण मंडळ पण छान छान आहे तुमचं, म्हणजे कसं नियोजन आणि प्रत्येकाने.
ओ इकडे या. पाहुणे.
घ्यायला काय लागतं आपल्याला?
ड्युटीवर पाहिजे.
काय लागलं त्याला?
फोन आला की मग
पस्तीस तीस.
झालं आता काय पाहिलं झालं आता काय अडचण नाही.
पट्टी लावायची काय नाही.
ए ए योगेश, तुला फॉर्म नंबर नाव किती पाय नंबर काय?
समोर नंबर बघायचा.
नाही, बॉल दाबत दाबत राहायचं थोडं.
नाही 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 त्याच हिशोबाने.
लवकर साहेब बोल दाबा.
जरा जरा फिरवा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.